शरद पवार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या माणसाला अतृप्त आत्मा म्हटलं होतं, ते उगाच नाही. राजकारणात आपल्या हाती हुकुमाचे पत्ते ठेवण्यासाठी ज्या काँग्रेसनं जन्म दिला त्या काँग्रेसलाही यांनी सोडलं नाही. सख्खा भाऊ सख्ख्या पुतण्यालाही तोडलं. त्यांच्यापुढे सामान्य कार्यकर्ता काय आणि सामान्य नागरिक काय, सगळेच कसपटा समान. देशाला हादरवून सोडलेल्या एका दुर्घटनेतही या माणसानं राजकारण केलं. ही गोष्ट आहे 1993ची. शरद पवार तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 12 मार्च 1993 रोजी एकानंतर एक 12 साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरली. या हल्ल्याच्या भळभळत्या जखमा घेऊन वावरणारे असंख्य साक्षीदार आजही मुंबईत आहेत. अनेकांनी आपली जीवाभावाची माणसं कायमची गमावली. मुंबईतले हे 12 हल्ले झाले ते सर्व हिंदू बहुल भाग होते. पण तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी मुंबईत 12 नव्हे तर 13 ठिकाणी स्फोट झाल्याचं खोटं सांगितलं. न झालेला हल्ला मुस्लिम वस्ती असलेल्या भागात झाल्याचं खोटं पवारांनी का सांगितलं? या हल्ल्यात हिंदूंची वस्ती टार्गेट झाल्याचं सत्य जगापासून लपवायचं होतं म्हणून का देशविघातकी मुस्लिमांचं लांगुलचालन करण्याचं धोरण लपवून ठेवायचं होतं? का कायदा आणि सुव्यवस्थेत आपण किती अपयशी आहोत हे झाकून ठेवायचं होतं? ही आठवण करून देण्याचं कारण म्हणजे असंख्य खोट्या गोष्टींवर, खोट्या धोरणांवर लबाड्या करून उभ्या असलेल्या महाविकास आघाडीचे मार्गदर्शक नेते शरद पवार आहेत. सायलंट किलर बनून समाजात जातीपातीचं राजकारण करायचं, धार्मिक तेढ वाढवायची ही यांची मानसिकता आहे. हे विखारी मनसुबे किती यशस्वी होऊ द्यायचे हा विचार आता आपल्याला करायचा आहे.